नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित आहे. यांची माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे कोणी चॅनलवरती आपल्या नवीन आहेत अशांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हा बोकड कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगताय?
15,000 रुपये.
15. फायनल कितीपर्यंत सुटेल?
14.5 लास्ट.
लास्ट 14.5.
30 किलो वजन आहे.
किती किलो?
30 किलो.
30 किलो. बर, काय मागणी झाली काय?
झाली.
किती?
13, 13.5.
13, 13,500 रुपयाची मागणी झालेली आहे, पण मालक म्हणतायत 14.5 आले तरच फायनल देऊया. सांगताना 15,000 सांगतायत, पण 14.5 पर्यंत देऊन टाकूया असं म्हणतायत. गाव कोणतं आहे तुमचं?
सांगोला.
सांगोला. प्रत्येक रविवारी बाजारात असताय? आज किती आणली होती बोकड?
4.
एकच राहिले का? बघा, 4 बोकड आणले होते आणि त्यातील हा एकच राहिलेला आहे. त्यांच्याकडं नाव आणि मोबाईल नंबर घेऊया. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष जानकर.
Mobile number?
9527.
9527.
44 27 95.
44
27 95.
47
27 95.
95 27 95. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर अजून एकदा सांगा तुम्ही.
9527.
9527.
44.
44.
27.
27.
95.
95. बघा, प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये बोकड घेऊन हे उपस्थित असतात. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांना यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शेळी कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारची आहे ही शेळी. कितव्यांदा आहे होय? दुसऱ्यांदा आहे काय? किती दिवस अजून अवकाश आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस. पहिल्या त्याला काय पिल्ली दिली तिने? पाठबोकड. बघा, मोठ्या मापाच्या आहे. काय मागणी झाली का? मागणी किती झाली? हा हा,
तिला का? तुला 16,000 मागते.
16,000ला मागते ती काय? तुम्ही किती म्हणताय?
20 आलं तर द्यायची.
20 आले तरच मालक म्हणतायत ह्या शेळीला द्यायचं. प्रत्येक रविवारच्या बाजारात असताय?
नाही, आम्ही शेतकरी आहे.
शेतकरी काय? गाव कोणतं?
देगाव, पंढरपूर देगाव.
पंढरपूरमधील देगाव आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा.
बालाजी गुजले.
बालाजी गुजले.
7796.
7796.
34 87 14.
34 87 14.
87 14.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
शेळी किती वेताची? शेळी किती वेताची?
हे पहिल्या वेतात.
पहिल्या वेताची आहे. किती दिवस अवकाश येईल अजून?
नाही अजून.
हा?
अजून नाही, एक महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना. बर, काय मागणी झाली काही?
काय?
कितीला मागती ती?
5,000, 6,000.
5,000, 6,000. बघा, तुम्ही बघू शकता, शेळी अजून कच्ची आहे. म्हणजे पिलांसोबत म्हणताय का स्पेशल शेळी?
नाही नाही, स्पेशल शिळी.
स्पेशल. बर, तुम्ही किती म्हणताय हिचे?
8,000 म्हणतोय.
8,000 फायनल. गाव कोणतं आहे तुमचं?
इथलं सांगोला.
बर, ही पिली काय आहे ती?
पिली पाटरे आहेत दोन.
दोन्ही पण पाटर. या दोन्ही पाटरांची किंमत काय सांगताय?
त्याचे बी 8,000.
दोन्हीची 8,000. जरा थोडं मोर घेऊन दाखवा. बघा तुम्ही, दोन्ही पण हे पाटर आहेत, 8,000 सांगितलेलं आहे. आणि ही शेळी आहे, एक एक महिना टायमिंग आहे हिला अजून. हिचे पण 8,000 मालकाने किंमत सांगितली आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 22 66.
98 22 66.
66. 7939.
79 39.
39.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता कशा स्वरूपाची आहे. दुधाला सुद्धा चांगली आहे ही शेळी. किती वेळ वेताची? किती वेळ वेताची? वेत किती हिचं?
ही दुसरी आहे.
दुसरं वेत आहे आणि दोन पिल्ली झालेली आहेत तिला. काय झालं ती? काय झाली ती पिल्ली? पिल्ली काय काय ती म्हणलं हिची? हा, दोन्ही पण पाटे. बघा, दोन्ही पण पाटे. किंमत किती सांगताय?
15.
15,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. त्यांना मोबाईल नंबर सांगता येत नाही, आपण विचारलेला आहे. बघा, याच्यावर अंदाज लावू शकतो आपण. हे दोन पिल्ले आहेत, दोन्ही पण पाटर झालेले आहेत. त्यांना थोडं ऐकायला येत नाही, त्याच्यामुळं आपण जास्त काय आपण विचारू शकत नाही. पण 15,000 रुपये किंमत आहे, याच्यानुसार आपण याचा अंदाज लावू शकतो. आता आपण ही बोकड कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मामा, काय किंमत सांगताय बोकडाची? किंमत काय सांगताय?
किंमत?
हा, 12,000. बघा, मालकाने 12,000 रुपये या बोकडाची किंमत सांगितली आहे. कमी जास्त होऊ शकते मालकाने जरा. या पाटराई काय सांगताय? 3,000. या पाटराची किंमत 3,000 सांगितली आहे आणि बोकडाची किंमत 12,000 सांगितली, पण कमी जास्त होऊ शकते. त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, त्याच्यामुळे आपण नंबर घेऊ शकत नाही त्यांच्याकडून. याच्यावरून आपण बाजाराचा अंदाज लावू शकतो. अजून कमी होऊ शकतो बोकडामध्ये.